गाड्या सुटल्या. बिनजोडची या ठिकाणी प्रेक्षणीय लढत सुटली. सुंदर गाड्या पळतात. अलीकडे बकासुर पळते, पलीकडे सुंदर आणि गुरु, अलीकडे बिरा, पलीकडे गुरु, दोघात लढत. सुंदर अशी गाडी पळते. बकासुर आणि बिरा दोघात लढत झाली. आता झाल्या बिनजोड शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाळी. डावीला पाळा मोहित धुमाळ सुसगावकरांचा बकासुर आणि उजवीला पाळा कैलास वायशा बुमरात. गाड्या सुटल्या. बिनजोडची या ठिकाणी प्रेक्षणीय लढत सुटली. सुंदर गाड्या पळतात. अलीकडे बकासुर पळते, पलीकडे सुंदर आणि गुरु, अलीकडे बिरा, पलीकडे गुरु, दोघात लढत. सुंदर अशी गाडी पळते. बकासुर आणि बिरा दोघात लढत झाली. आता झाल्या बिनजोड शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाळी. डावीला पाळा मोहित धुमाळ सुसगावकरांचा बकासुर.